maharashtraतील विधानसभा निवडणुकीसाठी निवडणूक आयोग अनेक आठवड्यांपासून तयारी करत आहे. याबाबत राज्यात स्थानिक पोलिसांच्या सहकार्यानं विशेष तपासणी मोहीम राबवण्यात येत असून त्यात कोट्यावधींची अवैध मालमत्ताही जप्त करण्यात आली आहे.
शांततापूर्ण आणि निष्पक्ष निवडणुका पार पाडणं ही निवडणूक आयोगाची जबाबदारी आहे. त्यामुळेच आयोग आचारसंहिता लागू होण्यापूर्वीच निवडणुकीची तयारी करतो. यावेळीही गेल्या अनेक आठवड्यांपासून maharashtraत विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू होती. तसंच कोणत्याही प्रकारची अनियमितता होणार नाही याची दखल घेतली जाते. या सर्व बाबी पाहता सर्वत्र विशेष तपास मोहीम राबवण्यात येत आहे. दरम्यान maharashtraची राजधानी मुंबईत 80 कोटी रुपयांची चांदी तर nagpurात 14 कोटी रुपयांहून अधिक किमतीचे सोने जप्त करण्यात आले आहे. नवी मुंबईतून 5 कोटी 62 लाख रुपयांच्या अंमली पदार्थांसह 2 नायजेरियन नागरिकांना अटक करण्यात आली. 20 नोव्हेंबर रोजी होणाऱ्या विधानसभा निवडणुकीपूर्वी गुन्हेगारी कारवायांना आळा घालण्यासाठी आणि कायदा तसंच सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी सर्व जिल्ह्यांमध्ये पोलीस हाय अलर्टवर आहेत. राज्यात आतापर्यंत 660 कोटींहून अधिक रुपयांची मालमत्ता जप्त करण्यात आली असून त्यात रोख रक्कम आणि सोन्याचाही समावेश आहे.